नमस्कार मित्रांनो, आज शेकायचं चालू आहे. कसं काय काय म्हणून आहे आज? हा.
आता खेप भरून दिली आहे.
कॅब भरून दिली आहे.
हा, आता बायका विषय तोडायचं, जेवायचं, दुसरी भरायची.
हम्म.
जाऊ पुढे त्या घरी.
हां.
बर पांडवा, तू बोला.
ए गडे, कसं आहे ब
हा, काय नाही नोकी शेकायला लागलोय.
बर, काय म्हणून शेकायला लागलाय?
अहो, आता भरून दिले हे गारठ्यात बघा, हे कसं झाले हात.
हम्म.
आता बायका गेलेली या.
हम्म.
आता आंघोळी बी नाही आम्हाला.
हम्म.
आता आंघोळी आता कुठं शंभर बघायला लागतो हेर.
हम्म.
आणि मग आंघोळी करून तोडायचं आता.
हम्म.
कसं करायचं मग? तू राव आंघोळीला.
हा? आता दुपारी आंघोळ करायची, आता सकाळ कुठली जावा?
अरे दुपारी आंघोळ कराय कुठलं, दुसरा ट्रॅक्टर खाली झालाय अजून.
तवर तर ट्रॅक्टर येते भरायला.
हम्म.
खाली झालाय दुसरा ट्रॅक्टर. फोन आलता आता मालकाचा.
एक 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 दिवस आंघोळ सुद्धा करायला मिळत नाही.
बर बर.
मालकाचा फोन आलाय आता थोडं शिकू एवढा.
बस आता तेवढं.